shri swami samarth मित्रांनो, देव पापाचा घडा भरेपर्यंत का शिक्षा देत नाही? पापाचा घडा भरण्याची वाट का बघतो? मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल, एक शिवी ऐकून हातात सामर्थ्य असून देखील आणखी नव्याण्णव शिव्या ऐकण्याचा संयम ज्याच्यात आहे तो श्रीकृष्ण आहे. नाहीतर पहिली शिवी दिली तेव्हाच शिशुपालाचा वध केला असता श्रीकृष्णाने. मित्रांनो, काही लोकांना बोलताना कधी ऐकलं असेल की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे वाईट केले. तो खूप चांगला मित्र होता, चांगल्या स्वभावाचा होता, इतरांना नेहमी मदत करत असे, नेहमी लोकांची दया करत असे. आणि काही लोक मात्र अत्याचार करायचे, तरीही देव त्यांना दुःख कधीच देत नाही. दिवसेंदिवस त्यांची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? देव पापाचा घडा भरण्याची वाट का बघतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेल की देव पाप घडताना पाहून या संदर्भात मी तुम्हाला कथा सांगत आहे. अशा वेळी एका छोट्याशा गावाची कथा आहे. त्या गावात भगवान विष्णूचे एक सुंदर मंदिर बांधले गेले होते. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होती व सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई ती व्यक्ती करत असे आणि दोन वेळेस स्नान करून ध्यान करून देवाची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जे काही देणगी मिळत असे त्यातून तो आपला संसार चालवत असे. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याचे आयुष्याचे त्या मंदिरात जोडलं गेलं होतं. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करत असे. जणू त्याचं नातंच जोडलं गेलं होतं. कधी घराबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तो तक्रार करत होता, अरे देवा, तुझं आयुष्य किती आरामात आहे. तू फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात असे उभे राहतो आणि लोकांची प्रार्थना ऐकत मस्त असे काही लाडू, काही प्रसाद जे तुला अर्पण करतात ते तुझं काम आहे की ते तुला खायला भेटतं आणि तुमचे आयुष्य खूप सोपे आहे आणि माझं आयुष्य खूप कठीण आहे, खूप छोटंसं आहे, हजारो समस्यांनी भरलेलं आहे, हजारो समस्या माझ्या जीवनात आहेत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी माझ्या कुटुंबियांसाठी दोन वेळचं अन्न गोळा करू शकतो. पण पापी पाखंडी मात्र रात्री उशिरा वाईट कृत्य करतात आणि आनंदाने त्यांचं जीवन जगत असतात.
तेव्हा जर माझ्या आयुष्यात तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी झाले असते. सेवकाचे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्यावेळी मूर्तीतून दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, तू फक्त चुकीचा विचार करत आहे. तू जसे विचार करत आहे तसं काहीच नाही. वरून वरून पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते आणि समजते की याचे जीवन तर माझ्यापेक्षा हालाकीचे आहे. तुला माहीत नाही, इथे उभा राहून सर्वांची काळजी करावी लागते. अनेक जबाबदाऱ्या आहेत, तर बरेच चांगले वाईट, त्यांच्याबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. तर कोणी असहाय्य लोकांवर अत्याचार करत असतं, त्यामुळे ते असहाय्य लोकांना संरक्षण द्यावं लागतं. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनत नक्की कळेल. एवढं सोपं नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांच्या प्रती जबाबदारी पार पाडतो, अगदी त्याचप्रमाणे मलाही माझ्या भक्तांच्या प्रती जबाबदारी पार पाडावी लागते. त्यांच्या चांगल्यासाठी वाईट वेळ टाळून काळजी घेतो. त्याचप्रमाणे अगदी मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यावी लागते. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपं काम नाही. मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, देवा हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता, मी पण दिवसभर उभा राहू शकतो. त्यात मोठी गोष्ट काय आहे? तेव्हा देव म्हणाला, फक्त आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला ते जमणार नाही. तुला माझ्या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि तुझ्याकडे तेवढा संयम नाही. तू तुझ्या भावनांना थांबवू शकत नाही. मानवजातीमध्ये खूप कमजोरी आहे आणि तो थोडा लंपट आणि गर्वाने भरून लवकर जातो. त्यामुळे थोडी दुखापत झाली ना तरी लगेच तुटून जातो, विखरून जातो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून सेवक म्हणाला, असं असेल तर तू तुझं आयुष्य एक दिवस मला जगू दे, मग तू सांगशील तसं. मित्रांनो, देवाने त्याला खूप समजावलं, पण तो हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवाने विचार केला की मला एक दिवसाचे जीवन याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचा काही परिणाम होत नाही. या दोन्हीचा मार खाल्ल्याशिवाय तो योग्य मार्गावर येणार नाही. ठीक आहे म्हणाला, बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि तुझे सर्व जीवन मी जगतो. उद्या तू माझं काम कसं करतोस? माझं जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटींचे पालन करावे लागेल. हे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत.
तेव्हा सांग तुझ्यासाठी काय करायचे आहे? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील आणि वाईट लोकही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलगा नालायक निघाला तरी तो बाप त्याला मुलगा म्हणणार नाही का? शेवटी तो त्याचाच मुलगा असतो. त्याचप्रमाणे चांगले वाईट लोक हे देखील माझे पुत्रच आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देत असतो. देव म्हणाले की जेव्हा तू देव होऊन माझ्या जागेवर असेल तेव्हा तू चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारे देखील येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे, संयम आणि त्यांचे म्हणणे ते ऐकून घ्यावे. त्यांची चांगली वाईट कृत्य तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावे लागतील. त्यावेळी काही बोलू नका. जे होईल ते एका भक्त म्हणाले ठीक आहे. जर अरे देवा, तुझ्या सर्व अटी मला मान्य आहेत. भावांनो, आता देवाने त्याचं आयुष्य एका दिवसासाठी बदललं आणि एका दिवसासाठी त्या मनुष्याला देव बनवून मूर्तीत बसवले. स्वतः सेवक म्हणून मंदिरात सेवा करू लागले. असे झाले की एक दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझं काम खूप वेगाने चालू होईल, मला त्यातून भरपूर पैसा मिळेल. त्याच्यामुळे देवाला सांगितल्यावर तो खाली नतमस्तक झाला आणि त्याच्या खिशातून पैशांनी भरलेलं पाकिट खाली पडले आणि जमिनीवर पडले. त्याला ते पाकिट दिसले नव्हते. तो तेथून उठला आणि निघू लागला. पलीकडे मूर्तीत बसलेला देव फक्त सर्व पाहत होता. अरे, याचं पाकिट इथेच राहणार असा त्याने विचार केला. त्याने पाहिले, एकदा त्याच्या मनात आले की या सेठला सांगू का नको, तसेच पाकिट पैशाने भरलेले आहे, ते चांगलेच असणार ना. आपण नंतर त्या देवाची अट आठवली आणि देवाने सांगितले की चांगला मनुष्य असो किंवा वाईट असो हे विसरू नका. तू फक्त त्यांच्याकडे बघत राहायचे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. असा विचार करून देव झालेला मनुष्य गप्प बसून राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस आला आणि मंदिरात येतो तेव्हा देवाच्या समोर उभा राहतो. तो गरीब माणूस म्हणाला, मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणेही कठीण होत आहे.
घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत आणि कुठून तरी कशाची व्यवस्था करायची हे देखील समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात दहा रुपये आहेत, त्यात फक्त एक वेळचं रेशनसुद्धा मिळणार नाही. आईच्या औषधाचा खर्च कसा करायचा? माझ्या घरचे पूर्ण माझ्यावर अवलंबून आहेत, असे म्हणत तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने पटकन पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे दिसले. त्याला पाहून आनंद झाला आणि देवाचे आभार मानू लागला की देवा, तू किती भारी आहेस, खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकले आणि पैशांनी भरलेले पाकिट मला सापडले. मी माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार देखील करेल. मित्रांनो, देवाचा आभार मानून तो माणूस घरी निघून गेला. दुसरीकडे देव बनून मूर्ती झालेल्या भक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाऱ्याचे आहे, हा गरीब माणूस घेऊन जातोय. एकदा त्याला आवाज देऊन सांगावे असे मनात आले की हे पाकिट त्याचे नसून ते घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने मला बोलण्यास सक्त मनाई केली आहे, ही स्थिती त्याला आठवली. त्याने गुपचूप तोंड बंद केले आणि तो बिचारा गेल्यावर पुन्हा उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आला. तो तिसरा माणूस म्हणजे तो शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होतं. आपला युद्धाचा प्रवास सुखरूप व्हावा यासाठी देवाकडे प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर सुखरूप घरी परतला पाहिजे अशी शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो. त्याने पैसे भरलेले पाकिट मंदिरात मंदिरात पडले होते. तेव्हा त्या सेठने त्या पोलिसांना शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाला, सर, माझ्यानंतर हाच व्यक्ती मंदिरात आला आणि यानेच माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्ताला ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब माणसाने पाकिट घेतले होते. ते भक्त स्वतः समोर असताना शिपायावर अन्याय होतोय हे त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास सक्त मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होतं की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला त्याने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मिळेल. त्याला थांबवायला पाहिजे. त्याला बोलायचे होते. शेवटी बोललाच की तुमचं पाकिट चोरीला गेलं नाही. सैनिकाच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरीब माणसाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाहीत? तर शेवटी आपल्यासमोर देव बोलतो. तर पोलिसांनी हे ऐकलं की त्यांनी ताबडतोब शिपायाला सोडले आणि त्या घरी गरीब बिचाऱ्याकडे गेले त्याला विचारण्यासाठी आणि त्याच्याकडून पाकिट हिसकावून घेतले. तो गरीब निराधार झाला. एकीकडे एका दिवसाची वेळ संपली, मंदिरात देव परत आले आणि दुसरीकडे जे भक्त देव बनले होते त्यांनी दिवसभरात ज्या घडामोडी घडल्या त्या परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितले की परमेश्वरा, मी एक दिवस देव बनून खूप महत्त्वाचे काम केले आहे. पहा, भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले. तो म्हणू लागला, काहीच नाही, उलट त्रास केला आहे. त्या बिचाऱ्याला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाचा आधार हिरावून घेतला, त्याच्या तोंडातून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. आता त्याच्या आईचा उपचार कोण करेल? त्याच्या आईचा उपचार होण्यापासून रोखून ठेवला. तो मोठा माणूस होता, पाप करून करोडोंची संपत्ती मिळवली होती. तो व्यापारी चांगला नव्हता. गरिबांचे पोट कापून त्याने पैसे जमा केले होते. त्याचे पाकिट हरवले असते त्यामुळे त्याला काहीच फरक पडला नसता. जे काही घडलं होतं ते चांगल्यासाठीच घडलं होतं. निदान गरीब माणसाचं तरी चांगलं झालं असतं. त्याच्या आयुष्यातील काही दुःख काही वेळासाठी कमी झालं असतं. त्या सैनिकाला वाचवूनही खूप मोठा अन्याय केला. सैनिक आपल्या राज्याचे युद्ध करून दुर्बल देशाचे राज्य घेणार होता. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहीत नाही आणि त्याला वाचवून देखील तुम्ही अन्याय केला आहे. देवाचे म्हणणे भक्ताला पटले. देवाला तो सेवक म्हणू लागला, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकतो. मागचे सत्य मला माहीत नाही, मी ते पाहू शकलो नाही. देवाला तो म्हणू लागला, देवा, फक्त तुम्ही जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काम करत आहात ते चांगले करता. आम्ही चुकीचे आहोत, जीवनाचे वास्तव समजत नाही, त्याआधीच तुम्हाला दोष देऊ लागतो. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनासारखं घडत नाही, त्यावेळी संयम तुटतो. देवाला सुद्धा आपण टोमणे मारायला लागतो. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्ये भगवंताची काही योजना दडलेली असते. तो आपल्यासाठी चांगलंच काहीतरी करत असतो, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आपल्याला समजत नाही की शहाणपण कशात आहे. आपण कामात पुढील मागील निकालाचा गांभीर्याने विचार करतो. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे असं समजावं आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. तुम्ही मात्र देवाला दोष देता.
आणि मित्रांनो, आता ती जी कोण दोन कारणे आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूया. पाप करताना पाप पाहून देव शांत राहतो. त्याचं पहिलं कारण म्हणजे जोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही तोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्ही देवावर विश्वास ठेवाल आणि देवावर अवलंबून राहाल त्या दिवशी तुमच्या मदतीला देव नक्की येईल. लोकांवर, नातेवाईक, मित्र, कुटुंब कोणावर जास्त अवलंबून राहू नका. मित्रांनो, भगवंताची आठवण करा, नामस्मरण करा, भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटात मदत करेल. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे भगवंत आपल्या प्रारब्धाकडे पाहतच राहतात की कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कुठे, कोणत्या कृतीचे फळ कोणाला कुठे द्यायचे आहे. मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्याचे वाईट होते आणि एखाद्याचे चांगले होते. आणि देवाला समर्पित व्हा. तुमचा देव कधीच तुमचं वाईट करू शकत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. shri swami samarth, श्री गुरुदेव दत्त.